Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
संदीप गिड्डे पाटील यांच्यावरील बडतर्फच्या कारवाईनंतर दलित पॅन्थर सेना आक्रमक झाली आहे. गिड्डे पाटलांच्या निलंबनाचा दलित पॅन्थर सेनेकडून तीव्र निषेध करण्यात आलाय. तासगावात संदीप गिड्डे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालून भाजपचा निषेध करण्यात आलाय. राष्ट्रीय दलित पॅन्थर सेनेचे राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांनी याबाबत आक्रमक भूमिका घेतली आहे. भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप आबा गिड्डे पाटील यांच्यावर राजकीय सूडबुद्धीने बडतर्फची कारवाई केली आहे. निष्ठावंत गिड्डेंवरील कारवाई अन्यायकारक व पक्षास हानिकारक आहे. तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणाऱ्या निष्ठावान गिड्डेंवर केवळ राजकीय आकसापोटी कारवाई केली आहे, असा आरोप राष्ट्रीय दलित पॅन्थर सेनेचे राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांनी केला आहे. तर आज बुधवारी तासगावात संदीप गिड्डे पाटील यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी संदीप गिड्डे पाटील यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
संदीप आबा गिड्डेंचा जय असो. संदीप आबा गिड्डेंचा जय असो. भाजपचे राज्य प्रदेश सरचिटणीस माननीय संदीप आबा गिड्डे पाटील यांच्यावर जी जिल्हाध्यक्षांनी निलंबनाची कारवाई केली आहे, बडतर्फ कारवाई केली आहे, ही कारवाई राजकीय आकसापोटी करण्यात आलेली आहे. याचा आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी दलित पॅन्थर सेनेच्या वतीने केलेला आहे. संदीप आबा गिड्डे पाटील एक राज्यामध्ये चांगल्या पद्धतीचं उदयास येणारं नेतृत्व आहे. त्यांनी मुख्यमंत्री महोदयाच्या माध्यमातून अनेक मतदार दोन मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणलेला आहे. अनेक गोरगरीब सामान्यांचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. अशा सरसंघामध्ये संघात तयार झालेल्या, संघाच्या कुशीत आणि मुशीत वाढलेल्या चांगल्या नेतृत्वाला केवळ राजकीय आकसापोटी निलंबित करून, कारवाई करून कुठेतरी संपवण्याचं षडयंत्र हा जो केविलवाणा प्रयत्न वरिष्ठांच्याकडून चालू चालू आहे, हा निष्फळ ठरणार आहे. या घटनेचा जाहीर निषेध आज दलित पॅन्थर सेनेच्या वतीनं तासगाव येथे करण्यात आलेला आहे. तसेच संदीप आबा गिड्डे पाटील यांनी या यापूर्वी मराठा आरक्षण मोर्चासंदर्भात अनेकदा सक्रिय भूमिका घेतली. याशिवाय त्यांनी अनेक सामाजिक प्रश्नांमध्ये हिरिरीनं भाग घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे मांडले, त्या प्रश्नांना लावून धरलं आणि त्यांच्या कार्याचं कौतुक म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्या कार्याचा सन्मान करण्याच्या करण्यासाठी त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घातलेला आहे.
माननीय संदीप बाबा गिड्डे पाटील यांचं राज्यभर कार्य अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे, परंतु याच सांगली जिल्ह्यामध्ये त्यांच्या कर्मभूमीमध्ये त्यांच्या विरोधात जे काही राजकीय नेते मंडळी, वरिष्ठ नेते मंडळी चुकीच्या पद्धतीनं षडयंत्र रचत निलंबन किंवा बडतर्फ करण्याची जी कारवाई करत आहेत ही संघ धोरणाला धरून नाही, संघ तत्वनिष्ठाला धरून नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये संदीप गिड्डे पाटील यांच्यावर केलेल्या कारवाईचा कुठं ना कुठं भाजप पक्षाला किंवा त्या येणाऱ्या काळातील निवडणुकींना याचा फटका बसू शकतो, याची वरिष्ठांनी दखल घ्यावी आणि लवकरात लवकर संदीप बाबा गिड्डे पाटील यांच्यावर जी काही कारवाई करण्यात आलेली आहे त्या कारवाईचा खुलासा वरिष्ठांनी करावा, अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी जाहीर केलेली आहे.
माननीय संदीप बाबा गिड्डे साहेब यांच्यावर जी निलंबनाची चुकीच्या पद्धतीने कारवाई झालेली आहे, या गोष्टीचा दलित पॅंथर सेनेच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करीत आहे.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.